चला कोल्हाचा मैभूत चाललाय खाली पलण्याकरता सोडणार पण लवकर गाड्या सोडा जाऊ दे गाड्या सर्व ठिकाणी तर बघा आमच्या बिंदूरला सर्व नाव पुकारतो खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजराम डामशे कोटिंबे फक्त बैलजुरीश उंची दोन बादल्या आणि अर्धा गोंडा डोंबी दुरे जानमा प्रसन्न दत्त राजर मध्ये कशाला साईड उजवी दोन बादल्या पंधरा हजार ब्रोकर कमी श्री गणेश प्रसन्न कृषी अतुल भगत धाकता खांदा साईड उजवी दोन बादल्या एक गोंडा स्वतः शिवायला पाहिजे एकुराय प्रसन्न भगवान शेठ संचन नेरल साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार ब्रोकर कमी स्वतः शिवायला पाहिजे श्री स्वामी समर्थ प्रसन्न आहे गावदी प्रसन्न आद्विका कृष्णा ठाकरे कांबा साईड उजवी दोन बादल्या आणि एकवीस हजार बोलो करून काही बघा बिंदोरची तिकडे गुगले इकडे जलार शर्यतीमध्ये उज्जी साईडचे धन्यवाद सुंदर अशी गाडी पाहिली बघा ब्यालदेव प्रसन्न माधव हरी जोशी हेदवलीकरांची गुगली पाहिली बिंदोरचे गोळाचे मानकरी जे हनुमान प्रसन्न नित्य दिल्ली